ना bakasur ना mathur ना sarja ना लक्षा, वर्चस्व राहिलं आज रायफल आणि पक्षा. लगा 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 भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान भिवंडीत संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं क्विड कार. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल आलेली चांगल्या चांगल्या टॉपच्या पायऱ्यामध्ये आणि खऱ्या अर्थानं गटाला पण जबरदस्त लढती झाल्या, सेमीफायनलला पण जबरदस्त लढती झाल्या आणि फायनलला सुद्धा जबरदस्त लढत झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, जबरदस्त लढतीमध्ये खऱ्या अर्थानं चांगली चांगली मातबर बैलांना आज हार पत्करावी लागली. म्हणजे काहींना गटालाच हार पत्करावी लागली, काहींना सेमीला हार पत्करावी लागली आणि फायनलला नवीन चेहरे उजेडात आले. खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. चांगली चांगली मातबर बैल ज्यांनी आज मैदान गाजवलं आणि खऱ्या अर्थानं पक्ष आणि रायफली जोडी नक्कीच या bailgada क्षेत्रामध्ये रोज नवीन नवीन चेहरे उदयास येतात आणि अशीच ही पक्ष आणि रायफलची जोडी आज मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाली होती आणि त्यांनी नक्कीच गट चांगल्या पद्धतीने काढला, सेमी पण जबरदस्त काढला आणि फायनल सुद्धा जबरदस्त निकाल घेतला आणि आजच्या या मैदानामध्ये क्विड कारचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन रायफल आणि पक्ष या जोडीचं. त्यासोबत चित्या असेल, चिक्या असेल, आदब असेल, त्यासोबत रा त्यांनी दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं आणि रायफल आणि सॉरी राजा आणि सम्राट ही जो बैलजोडी असेल ती सुद्धा जबरदस्त तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. खऱ्या अर्थानं राजा आणि सम्राटचं पण करावं इतकं कौतुक कमी आहे. गट पण जबरदस्त काढला, सेमी पण जबरदस्त काढला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त टक्कर दिली आणि तिसऱ्या क्रमांक क्रमांकावर समाधान मानावं लागलं. म्हणजे छत्रपती संभाजीनगरची ही जोडी घरचा साज बऱ्या मोठ्या मैदानात येतो आणि मैदान गाजवतो. म्हणजे पाच लाखाचं मैदान सुद्धा त्यांनी गाजवलं होतं, प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं आणि आज पुन्हा एकदा आले आणि तिसऱ्या क्रमांकावर त्यांनी म्हणजे गाडी घेऊनच घरी गेले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे नक्कीच चांगली गाडी पळते राजा आणि सम्राटची घरच्या साजची, नक्कीच त्यांचं सुद्धा अभिनंदन. त्यानंतर अभिनंदन चौथ्या क्रमांकावर राहिलेला आपल्या सगळ्यांचा लाडका तेजाभाई आणि त्याच्या जोडीला सोन्या होता. जबरदस्त पळ दाखवत ते चौथ्या क्रमांकावर मानकरी ठरले. त्यांनी सुद्धा गट सेमी जबरदस्त काढला होता आणि फायनलला पण लढत दिली, पण चौथ्या क्रमांकापर्यंतच त्यांची मजल मारता आली त्या तेजा आणि सोन्याचं. त्यासोबत महिबे असेल, फौजी असेल, बिरा असेल, मन्या असेल, मेहबूब असेल, अशी चांगली चांगली माता बैल जी गुलालात राहिली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन जेवढ्याही गाड्या सहभागी झाल्या, म्हणजे काही जणांना गटालाच हार पत्करावं लागली, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका पंचमध्ये sarja सुद्धा होता, गाडी कडनं लागलेली, त्यांना सुद्धा सेमीला हार गटालाच हार पत्करावं लागली. bakasur सुद्धा चांगली लढत दिली, bakasur च्या जोडीला एक त्याच्याच राशीचा बैल बाब्या चांगला होता, पण सेमीफायनलला त्याची खऱ्या अर्थानं दोन्ही बैलांची ताकद कमी पडली आणि जी दुसरी गाडी होती जी फायनलला पात्र झाली त्यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी जबरदस्त पळ दाखवत फायनलसाठी पात्रता मिळवली. नक्कीच हे bailgada क्षेत्र इथं कमी जास्त होत राहतं, पण नक्कीच चांगल्या पद्धतीने मैदान संपन्न झालं. सोन्या पन्नास पन्नास असेल तो सुद्धा आजच्या मैदानाचं आकर्षण ठरला. त्याच्या जोडीला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी होती, जबरदस्त त्यांनीही पळ दिला होता आणि गट जबरदस्त काढला होता आणि नक्कीच प्रेक्षक सोन्या पन्नास पन्नास bakasur अशा मातबर बैलांना बघण्यासाठी तेवढीच गर्दी केलेली. जरी त्यांनी गुलाल नसला घेतला तरी त्यांना बघणारी गर्दी मात्र तेवढ्याच प्रमाणातच होती. नक्कीच सगळ्या bailgada शौकीनांचं असेल, bailgada प्रेमींचं असेल, bailgada चालकांचं, मालकांचं, सगळ्यांचं अभिनंदन की आजच्या मैदानाला जबरदस्त प्रतिसाद दिला. खऱ्या अर्थानं लाईव्ह थोडं कुठं कुठंतरी गंडत गंडत होतं, पण आता मैदान संपन्न झालं आणि पुन्हा एकदा मैदान ज्यांनी गाजवलं ते म्हणजे ना bakasur ना mathur ना sarja ना पक्षा, वर्चस्व राहिलं फक्त रायफल आणि पक्षा. कशी जोडी पळाली कमेंट करून नक्की सांगा आणि बाकी सुद्धा गुलालात राहिल्या गाड्यांसाठी ही नक्कीच कमेंट करा. राम राम, चला.